Audio Jungle. Audio Jungle.
Bhiwandi Lok Sabha सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस महाविकास इंडिया आघाडीचे उमेदवार सुरेश(बाळ्यामामा)म्हात्रे यांच्या निवडणूक जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मुरबाड येथे झाले. यावेळी आरपीआय सेक्युलरचे ठाणे जिल्हाध्यक्ष रवींद्र चंदने, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष चेतनसिंह पवार, श्रमिक मुक्ती संघटनेच्या इंदवी तुळपुळे, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष दीपक वाकचौडे, आम आदमी पार्टीचे नितीन देशमुख, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट अशोक फनाडे, पुंडलिक चहाड, तानाजी घागस, राष्ट्रवादीचे तेजस व्यापारी, अभिषेक डुंकवाल, विजय मोहिते, भाविक चन्ने, आकाश गायकवाड इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
इतिहासाला कलाटणी देणारी निवडणूक आहे. एका बाजूला अजूनपर्यंत आपण जे सरकार आले ते भारत सरकार म्हणून आपण बघितलेले आहे. दोन हजार चौदा पासून भारत सरकार ऐवजी एक व्यक्ती केंद्रित सरकार तयार होत चाललेलं आहे आणि संपूर्ण भिवंडी मतदारसंघामध्ये आमच्या विरोधी पक्षाचे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांचा फोटो कुठेही नाही. सगळीकडे मात्र मोदी मोदी आणि मोदीच छापले गेलेले आहेत. त्याच्या विरोधामध्ये आम्ही आहोत. आम्ही इंडिया आघाडीच्या वतीने आम्ही सर्व घटक पक्ष या मतदारसंघामधून आमचे लोकप्रतिनिधी म्हणून सुरेश मामा म्हात्रे यांना निवडून देण्यासाठी आम्ही सगळे एकजूट झालेलो आहेत. ही वज्रमूठ एकाधिकारशाहीच्या थोबाडावर आम्ही नक्कीच मारू. आपण सर्व आलात, मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत. त्यानंतर.
उमेदवार माननीय बाळ्यामामा म्हात्रे यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन जे आहे तिथे मी आम्ही एक संघटना म्हणून भारत जोडो अभियानचा भाग म्हणून आज एक निर्णायक भूमिका घ्यावी असं ठरवून यामध्ये पडलेलो आहोत. आम्ही आजवर कधी कोणत्याही पक्षाशी संबंधित नाही हे मुरबाड तालुक्यातील अनेक लोकांना माहीतच आहे. पण आज अशी निर्णायक वेळ आहे की ज्या वेळेला या देशाचं संविधान, ज्या लोकशाहीला आपण सर्वात जगातली सगळ्यात मोठी लोकशाही म्हणून आपण अभिमानाने म्हणत आलोय, तीच आज धोक्यात आहे. अनेक दुर्बळ घटकांसाठी त्यांच्या संरक्षणासाठी असलेले कायदे, विशेषतः श्रमिकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, आदिवासींसाठी असलेले जे कायदे आहेत ते आवाजहीन म्हणजे ते निर्बल केले जात आहेत, बदलले जात आहेत, नवीन कायदे आणले जात आहेत ज्याच्यामुळे लोकांचे हक्क कमी केले जात आहेत. आणि हक्कासाठी लढणारी एक संघटना म्हणून आम्हाला हे फार धोक्याचं, घातक वाटतं. आणि लोकांचा स्वतःच्या हक्कांसाठी लढण्याचा जो काही संघटना संविधानाने दिलेला अधिकार आहे तो अबाधित ठेवण्यासाठी आजचं सरकार, आज असलेलं मोदी सरकार ज्याला सारखं म्हटलं जातं, ते केंद्रातलं सरकार आणि त्याच्या बगलबच्च्यांची इतर राज्यातली सरकार ही नेस्तनाबूत होणं गरजेचं आहे जर आपल्याला आपली अस्तित्व, आपले हक्क टिकवायचे असतील तर. या भूमिकेतून आम्ही या ठिकाणी आहोत आणि या उमेदवारांना पाठिंबा देण्याचा संघटना म्हणून आम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि आम्ही नेहमी हे म्हणत आलो की जे कोणी सत्तेत असतील त्यांना त्यांच्या कामाची, त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून देण्याचं काम मात्र संघटना कायम चालू ठेवेल. धन्यवाद.
यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी इंडिया आघाडीतील सर्व मुरबाड तालुक्यातील सर्व प्रमुख घटक व त्यांच्या पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, ज्येष्ठ नेते इथे उपस्थित राहिले. तसेच आम्हा सर्वांचे पदाधिकाऱ्यांचे तसेच कार्यकर्ते उपस्थित राहिले, तसेच पत्रकार उपस्थित राहिले. आपला.
माझ्या आधी जे वक्ते बोलले ते माझ्यापेक्षा फार सिनियर आहेत. त्यांची मी प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो की मी आधी बोलायला हवं होतं, परंतु वेळेच्या अभावामुळे ठरवलं की दोनच वक्त्यांनी या ठिकाणी बोलायचं. परंतु आज मुरबाड तालुक्यामध्ये इंडिया आघाडी तथा महाविकास आघाडीचे उमेदवार श्री सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. काँग्रेस पक्षाचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी ॲडव्होकेट अशोक फनाडे, ॲडव्होकेट इंदवी तुमकोले तसेच रवींद्र भाऊ चंदने यांच्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन त्या ठिकाणी उद्घाटन झालं. त्याच्यानंतर आमचे सर्व घटक पक्षाचे लोक, त्यामध्ये आम आदमी पार्टीचे विधानसभेचे अध्यक्ष नितीनजी देशमुख असतील, माझे तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष दीपकजी वाकचौडे असतील, त्या ठिकाणी किसान सभेचे या ठिकाणी सी पी I एमचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आमचे भाऊ असतील, हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. आज जी परिस्थिती आहे देशामध्ये, ही एकतर आजची निवडणूक ही शेवटची निवडणूक आहे. आज देशातल्या भरपूर जाणकारांनी या ठिकाणी आपल्या समोर मांडलेलं आहे की जर आपण योग्य पद्धतीने ही निवडणूक लढलो नाही तर देशातली कदाचित ही शेवटची निवडणूक या ठिकाणी होणार आहे. काँग्रेस पक्ष एक तारखेपासून एक मे पासून यामध्ये समाविष्ट झालेला आहे. पत्रकार बांधवांना जी मला काही प्रश्न विचारायची इच्छा होती की एक मेला नानाभाऊ पटोले असतील, जिल्हाध्यक्ष असतील, यांची सगळ्यांची चर्चा झाली आणि एक मे पासून आम्ही सगळे लोक या ठिकाणी महाविकास आघाडी इंडिया आघाडीच्या प्रचारामध्ये संपूर्ण ताकदीनिशी त्या ठिकाणी उतरलेलो आहे आणि प्रामाणिकपणे या ठिकाणी आम्ही सगळे घटक पक्ष सर्व संघटना हे एकत्रित येऊन बाळ्यामामांना मुरबाड तालुक्यामधून कमीत कमी दहा हजाराचं लीड देण्याचा शब्द या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, घटक पक्षाच्या वतीनं आपण देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मुरबाड.